इथल्या माहोलाविषयी सांगायचं झालं तर माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो हा डीजे सेट उभा आहे, तिथून गाणी वाजवली जात आहेत, ही गाणी वाजवली जात आहेत. पाठीमागे स्पीकर आहे, तिथे मोठ्या प्रमाणात कोळी भगिनी, कोळी बांधव जे आहेत ते नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर यांचा उत्साह नेमका काय प्रकारे आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण काही कोळी बांधवांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. दादा, दादा मोठा उत्साह, मोठा उत्साह दिसतोय दादा, काय वाटतंय? होळी आहे, काय वाटतंय नेमकं? होळीचा सण आहे आज, काय वाटतंय?
काय बोलताय?
होळीचा सण आहे, मोठा उत्साह दिसतोय.
मोकळा उत्सव आहे, एकदम एन्जॉय चालू आहे.
आपण पाहू शकतोय हे जे तरुण आहेत ते गाण्यावर थिरकताना आपल्याला दिसत आहेत. इकडे काही महिला भगिनी आहेत, महिला भगिनी सुद्धा आपल्याला नाचताना दिसत आहेत. काही होळीचा सण आहे, काय भावना आहेत, काय नेमकी कशा प्रकारे होळी साजरी केली?
ही लहान मुलांची होळी म्हणून ओळखली जाते आणि हा आणि हा शंभर वर्षापासूनचा खेळ आम- आहे. कोंबड होळी म्हणून अ, कोंबड होळी म्हणून हिला आम्ही हे करतो आणि म्हणजे मुलांची हौस म्हणून आम्ही सेलिब्रेशन करतो या होळीचं. खूप मस्त मज्जा असते आणि सगळ्या लहान मुलांची होळी म्हणून ही ओळखली जाते.
अगदीच आम्ही बघू शकतो की अगदी लहान मुलं सुद्धा इथे उत्साहात नाचताना दिसत आहेत. तो लहान मुलगा आहे ज्याने जी कोळी टोपी असते ती डोक्यावर घातलेली आहे आणि तो उत्साहात, इथे महिला वर्ग मोठ्या उत्साहात नाचताना दिसत आहेत. हे दादा मोठ्या उत्साहात नाचतात. दादा, काय सांगाल, होळीचा सण आहे, मोठ्या उत्साहात नाच-
हा, आमची होळी एकदम मनापासून केलेली आहे. सगळे आमचे मॅडम कामामध्ये एकत्र आम्हाला बोलवलेलं आहे. आम्हाला ते एकदम मनापासून आभार, म्हणजे एकदम मनापासून शुभेच्छा देतो या होळीला. एकदम फॅन्टॅस्टिक होळी झालेली आहे.
बर, आपण पाहू शकतो की मोठा उत्साह खरं तर कोळी बांधव आहेत, काही भगिनी आहेत त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो. अगदी लहान मुलं असतील किंवा वृद्ध माणसं असतील, सगळ्यांमध्येच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. सगळे मोठ्या उत्साहात आपल्याला नाचताना दिसतायत, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. आणि त्यातच आज या वरळीच्या कोळीवाड्यामध्ये आपल्याला राजकीय सुद्धा जी होळी आहे किंवा होलिका आहे ती पाहायला मिळते, होलिका उत्सव पाहायला मिळतोय. आदित्य ठाकरे आणि राहुल नार्वेकर आज आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळाले.
विक्रांत, खरं तर आपण बघतोय की हा उत्साह जो काही आहे तो अगदी डोळ्यांना दिपवणार आहे किंवा आपल्याला उत्साह उत्साहित करणार आहे. तर अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी मिळतील का?
अगदीच आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया, परंतु एक गोष्ट आहे की मुंबई पोलीस असतात म्हणून प्रत्येक सण साजरा होत असतो. आज वरळी कोळीवाड्यामध्ये सुद्धा मुंबई पोलीस जे आहेत ते तैनात आहेत म्हणून हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो असं आपण म्हणू शकतो. या कोळीवाड्यामध्ये मुंबई पोलीस जे आहेत ते सतत फिरताना दिसत आहेत आणि ते प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत म्हणून हा सण मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला दिसतोय. आपण आणखी काही बांधवांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया, त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल, होळीचा सण आहे, काय उत्साह आहे?
मी माझा मित्र पुरुषोत्तम वर्लीकर याच्याबरोबर दरवर्षी इकडे आहे.
बा ह्या होळीच दुसरीकडेच फक्त पाया पडायला, पण ह्या होळीलाच असतो मी माझ्या मित्राचा.
बरं, या होळीचा जो सण आहे ते आणि कोळी बांधव यांचं एक वेगळं नातं आहे, त्याविषयी काय सांग?
माझा मित्रच कोळी आहे एक भीमसेन मडवी, आणि सगळी ही सगळी आहेत ना, हे माझे मित्रमंडळी आहेत आणि मुली आहेत बस.
बरं, ताई, अगदी लहान मुलं सुद्धा या उत्साहामध्ये सामील झालेली आम्ही बघतोय.
त्याची घ्या आता स्टेटमेंट.
म्हणजे हा हा लहान मुलगा अगदी उत्साहात नाचताना दिसत होता. काय सांगाल, हा तुमचा मुलगा आहे असं ताई सांगतायत, काय लहान मुलांमध्ये
काय म्हणतात, कोळी लोकांच्या रक्तातच असलं नाच गाणं, त्यामुळे नाचणं हे त्याच्या रक्तातच उतरलेलं आहे. आणि होळी म्हटलं की जो उत्साह येतो, वर्षभर वाट बघितली जाते या सणाची. त्यामुळे आम्हाला जसं वर्ष हे सरतं आणि होळी जशी येते जवळ, तशी घालमेल वाढलेली असते जीवाची की आत्ता ही होळी नाचून काढावी. हा जो उत्साह येतो मनात, जो वर्षभर साठलेला असतो, तो आज या दिवशी आम्ही पूर्ण बाहेर काढतो आणि उत्साहात नाचतो.
आपण पाहू शकतो की कोळी बांधवांच्या रक्तामध्येच नाचणं असतं आणि म्हणून हा लहान मुलगा जो आहे तो उत्साहात नाचताना दिसतोय असं त्याच्या आईची प्रतिक्रिया आहे. आपण ही जी होलिका आहे ती सजवलेली आहे ती बघूया एकदा. खरं तर अतिशय सुंदर प्रकारे ही जी होलिका आहे ती सजवण्यात आलेली आहे. नवरीचं रूप दिलेलं आहे असं काही मिनिटांपूर्वी आपण जेव्हा इथल्या भगिनींशी, इथल्या कोळी बहिणींशी बातचीत करत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं. अतिशय सुंदर अशी सुजा सजवलेली ही होलिका आहे, तिच्या पायाशी नैवेद्य आहे. या नैवेद्याविषयी सुद्धा सांगायचं झालं तर नैवेद्यामध्ये आपल्याला उकडलेले चणे, उकडलेले काही कडधान्य पाहायला मिळतात, पुरणपोळी पाहायला मिळते, गुलाबजाम पाहायला मिळतात. अशा प्रकारचा वैविध्यतेने नटलेला असा नैवेद्य आपल्याला पाहायला मिळतो. आपण या नैवेद्याविषयी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. काही ज्येष्ठ कोळी भगिनी ज्या आहेत त्या आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. हा जो नैवेद्य असतो आपण होलिकेला देत असतो या कोळीवाड्यामध्ये, त्यामध्ये उकडलेली कडधान्य वगैरे पाहायला मिळतात, त्यामागचं नेमकं काय कारण आहे?
ते पूर्वीपासून यांचं हे हे आहे, प्रस्ता आहे का उकडलेले कडधान्य, कलिंगड, व्हेज नॉनव्हेज सगळं असते. म्हणजे पूर्ण खाण्याचे आहे, पिण्याचं सुद्धा असते. भरपूर खाण्याचे शौकीन असतात असं.
कोळीवाड्यातली होळी ही एक दिवस आधी साजरी होत असते, म्हणजे बाकी ठिकाणी उद्या साजरी होईल, आज इथेच आहे. याचं नेमकं काय कारण आहे, एक दिवस आधी का बरं साजरी होईल?
ते काय या मुलांचा उत्साह असते. पूर्वी कस आता एकच असते पाटलांची होली, या मुलांचा पूर्वी म्हणजे उत्साह असते. त्या उत्साहासाठी म्हणजे चला आपण एक स्वतःसाठी काहीतरी करा, म्हणजे स्वतःच्या याच्यानी करतात. आणि ती सार्वजनिक असते पाटलांची आणि स्वतःच्या खर्चाने करतात. हा, आणि मग कोणाचं काही नाही, स्वतः अगदी एन्जॉय करतात, अगदी हाऊस करतात एकदम, असं म्हणजे मजाच करतात ते लोक.
आपण पाहू शकतो खरं तर वृद्ध महिला असतील किंवा लहान मुलं असतील, प्रत्येकामध्ये आपल्याला मोठा उत्साह पाहायला मिळतोय. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि हा आनंद आहे तो होळी या सणाचा.
हां हां
आणि कोळीवाड्यामध्ये होळी म्हटलं की ती जोशातच होत असते, जल्लोषातच होत असते आणि तसंच वातावरण आज मुंबईतल्या वरळी कोळीवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
हो नक्कीच विक्रांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.